श्री स्वामी समर्थ. मावळतीच्या सूर्याकडून आपणही काही शिकावे. रोज मावळत असताना नव्या सामर्थ्याने उगवावे. शेवट देखील सुंदर असतो, याचाच पुरावा म्हणजे सूर्यास्त. तर आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये याच सूर्यास्ताच्या वेळी आपण चुकूनही करू नका ही कामे. ही कामं केल्यानं आपल्या घरामध्ये दारिद्रता येईल, आपल्या घरातील लक्ष्मी माता कायमची निघून जाईल आणि आपल्या घरावरती संकट येईल. याच्याविषयीचीच अगदी महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा. तर चला माहिती जाणून घेऊया. आपले हिंदू धर्म संस्कृतीत सौभाग्य प्राप्त करण्यासाठी आणि दुर्दैव टाळण्यासाठी तसेच आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती लक्ष्मी मातेचा कायम आशीर्वाद राहण्यासाठी प्रत्येक काम हे वेळेनुसार करण्याचा सल्ला दिला जातो. आपल्या हिंदू धर्मशास्त्रात सांगण्यात आलेल्या काही गोष्टींचा संबंध हा आपल्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांशी संबंधित असतो. वास्तविक शास्त्रामध्ये अशा काही गोष्टी सांगण्यात आल्या आहेत ज्या आपल्या आरोग्य, मन आणि आपल्या कुटुंबाविषयी तसेच आपल्या सुखसमृद्धीविषयी निगडीत आहेत. यापैकीच एक म्हणजे संध्याकाळच्या वेळी आपण कोणकोणत्या गोष्टी करणं टाळायचं आहे त्या. तर सूर्यास्ताच्या वेळेला पहिलं जे काम करायचं नाही, जे काम टाळायचं आहे, तर ते म्हणजेच सूर्यास्ताच्या वेळेला कधीही झोपून राहू नये. बरेच जण सूर्यास्त होण्याच्या वेळी म्हणजेच भर संध्याकाळी झोपतात, परंतु शास्त्रानुसार असं करणं योग्य नाही. शास्त्रामध्ये सकाळी आणि संध्याकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन होतं, अर्थात आपल्या घरामध्ये पैशाची भरभराट होण्याची हीच वेळ असते. आणि या सूर्यास्ताच्या वेळी जर कोणी घरातील एखादी व्यक्ती झोपली असेल तर लक्ष्मी माता आणि तुमचे नशीब दारावर येऊन परत निघून जाते. जर घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल किंवा एखादं लहान मूल असेल आणि ते जर झोपले असेल तरी देखील चालू शकते, परंतु निरोगी व्यक्तीनं कधीही सूर्यास्ताच्या वेळेला म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेला कधीही घरामध्ये झोपायचं नाही. तर या वेळेला आपल्या देवासमोर दिवा लावावा, देवाची पूजा करावी, तुळशीसमोर दिवा लावावा, मनोभावे नमस्कार करावा. यामुळं आपल्या घरामध्ये पवित्रता आणि सकारात्मकता टिकून राहण्यास मदत होते आणि संध्याकाळच्या वेळी झोपल्यानं घरामध्ये दरिद्रता येण्याची शक्यता असते. पुढील जे काम आहे, जी गोष्ट आहे ती म्हणजेच बऱ्याचदा घरातील महिला संध्याकाळच्या वेळी तिन्ही सांजेच्या वेळेला घराची साफसफाई करायला घेतात, घरातील कचरा बाहेर काढतात, परंतु लक्ष्मी घरामध्ये येण्याची हीच वेळ असते. त्यामुळं या वेळेला जर तुम्ही कचरा काढत असाल, झाडू मारत असाल तर येणाऱ्या लक्ष्मीला पुन्हा घराबाहेर काढण्यासारखं होतं. त्यामुळं रात्रीच्या 4 प्रहारामध्ये केर काढणं किंवा साफसफाई करणं ही योग्य नाही. सूर्यास्ताच्या वेळेला आपण केर कचरा काढून बाहेर टाकतो तेव्हा त्या कचऱ्यासह लक्ष्मी माता देखील घराबाहेर निघून जाते आणि त्यामुळेच कधीही सूर्यास्ताच्या वेळेला कधीही कचरा काढू नये.
दिवसभर आपण काम करत असतो आणि काम केल्यानंतर घरामध्ये एक प्रकारचं सकारात्मक वातावरण निर्माण होतं आणि तुम्ही जर तिन्ही सांजेच्या वेळेला, सूर्योदयाच्या वेळेला हा जर केर काढला, कचरा काढला तर घरामध्ये एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा पसरते आणि लक्ष्मी मातेला प्रसन्न ठेवण्यासाठी आपल्याला ही गोष्ट अवश्य टाळायला हवी. तसेच या सूर्यास्ताच्या वेळेला तुम्ही कोणालाही पैसे देणार असाल किंवा दानधर्म करणार असाल किंवा एखाद्याकडून तुम्ही जर उसने घेतले असतील आणि ते तुम्ही जर परत करत असाल तर या संध्याकाळच्या वेळेला चुकूनही तुम्ही हे पैसे या सूर्यास्ताच्या वेळेला कोणालाही देऊ नका. असं म्हणतात की संध्याकाळच्या वेळी येणारी लक्ष्मी जर तुम्ही दुसऱ्या कोणाला दिली तर आपल्यावर लक्ष्मी मातेचा कोप होतो आणि आपल्या घरातील आर्थिक परिस्थितीही खराब होऊ लागते. आणि तुम्हाला जर कोणतं धनाचं जर दान करायचं असेल तर सूर्योदय आणि सूर्यास्ताची वेळ टाळून तुम्ही ही दानधर्म करू शकता किंवा एखाद्याला उधार घेतलेले पैसे किंवा एखाद्याला उसने पैसे देखील देऊ शकता अथवा पैशाची देवाणघेवाण करू शकता. परंतु तिन्ही सांजेची वेळ, सूर्यास्ताची वेळ ही लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते आणि तुम्ही जर तुमच्या घरातीलच लक्ष्मी जर दुसऱ्या कुणाला दर देत असाल तर लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये कधीही टिकणार नाही आणि तुमच्या घरातून कायमस्वरूपी ही लक्ष्मी माता निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये दरिद्रता येईल. त्याचबरोबर सूर्यास्ताच्या वेळेला कधीही नख आणि केस कापू नयेत. हा जो नियम कोणीही पाळत नाही तर त्याला पैशाची कमतरता कायम भासते, त्याच्याकडे लक्ष्मी कधीही टिकून राहत नाही आणि त्याला कर्जाच्या समस्येला सामोरं जावं लागतं. त्यामुळं चुकूनही सूर्यास्ताच्या वेळेला कधीही नख आणि केस कापू नका. त्याचबरोबर सूर्यास्तानंतर कधीही झाडांना स्पर्श करू नये, त्यांची पाने तोडू नयेत किंवा रात्रीच्या वेळी झाडांना पाणी कधीही देऊ नये. असं म्हणतात की रात्रीच्या वेळेला सूर्यास्तानंतर झाडं झोपलेली असतात आणि त्याचबरोबर झाडामध्ये, वनस्पतींमध्ये देवांचा वास असतो आणि आपण झाडांची पूजा देखील करत असतो. त्यामुळं आपण या सूर्यास्तानंतर कधीही झाडाला स्पर्श करणं किंवा झाडाला पाणी घालणं किंवा त्यांची पानं तोडणं हे चुकूनही करू नये. त्याचबरोबर सूर्यास्तानंतर कधीही कपडे धुवू नयेत. संध्याकाळनंतर कपडे सुकवणं देखील तितकंच चुकीचं मानलं जातं. असं म्हणतात की आकाशातील सर्व नकारात्मक ऊर्जा या आपल्या कपड्यामध्ये प्रवेश करते आणि ते परिधान केल्यामुळं माणूस आजारी पडू शकतो. जर तुम्हाला अचानक जर काही कपडे धुवावीच लागली, म्हणजे काही कारणास्तव तुम्हाला जर ही कपडे धुवावीच लागली तर ही कपडे तुम्ही धुवून तुमच्या घरामध्ये सुकवा, ती घराच्या बाहेर कधीही सुकवू नका. त्याचबरोबर सूर्यास्तानंतर अंत्यसंस्कार करू नये असं आपल्या गरुड पुराणात सांगितलं गेलं आहे. असं केल्यानं मृत्यू पावलेल्या व्यक्तीला परलोकात दुःख भोगावं लागतं आणि पुढील जन्मात तो अपंग जन्माला येतो. त्यामुळं सूर्यास्तानंतर अंत्यसंस्कार करणं अवश्य टाळायचं आहे.
तसेच सूर्योदयानंतर आपल्या घराच्या किंवा दुकानाच्या उंबरठ्यावर उभं राहून कोणाशी बोलू नका किंवा उंबरठ्यावर बसू देखील नका. तसेच कोणताही व्यवहार असेल तर या व्यवहाराविषयी देखील या उंबरठ्यावर बसून बोलणं टाळायचं आहे. त्याचबरोबर या सूर्योदयाच्या वेळेला चुकूनही महिलांनी आपले केस कधीही धुवायचे नाहीत किंवा मेकअप करू नये, स्वतःला सजवू नये. शक्य असेल तितका वेळ पूजेत घालवावा, परंतु या वेळेला साजशृंगार करू नये आणि कधीही केस धुवू नयेत. यामुळं त्यांच्या घरामध्ये कधीही लक्ष्मी टिकून राहणार नाही. त्याचबरोबर या तिन्ही सांजेच्या वेळेला सूर्यास्ताच्या वेळेला कधीही अन्न खाऊ नये, कधीही जेवायला बसू नये. जर तुम्ही जेवायला बसत असाल तर लक्ष्मी माता दरवाजातूनच निघून माघारी जाईल आणि तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्य टिकून राहणार नाही. आणि आता जी पुढील जी गोष्ट आहे, पुढील जे काम आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. संध्याकाळच्या वेळेला कधीही की कुणालाही कितीही गरज पडली तरी देखील दूध, दही आणि मीठ या तीन वस्तू कोणालाही दान करू नका किंवा कोणालाही उसण्या म्हणून देखील देऊ नका. असं जर तुम्ही केलं तर तुमच्या घरातील लक्ष्मी माता कायमची निघून जाईल. तुमच्यावरती लक्ष्मी मातेचा कधीही आशीर्वाद राहणार नाही आणि तुमच्या घरामध्ये दरिद्रता प्रवेश करेल. आणि ही चूक टाळण्यासाठी कोणालाही कितीही गरज असेल तरी देखील किंवा कोणालाही दान म्हणून देखील आपण दूध, दही आणि मीठ या तीन वस्तू कधीही कोणालाही द्यायच्या नाहीत. तर मी ज्या आज तुम्हाला सूर्यास्ताच्या वेळेला चुकूनही करू नका या गोष्टी, ही कामं ही सांगितलेली आहेत, ही जर तुमच्याकडून जर घडली तर तुमच्या घरामध्ये दरिद्रता येईल, लक्ष्मी कायमचं तुमचं घर सोडून निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये सुखशांती टिकून राहणार नाही. तर ह्या चुका टाळण्यासाठी मी जी तुम्हाला आज कामं सांगितलेली आहेत तर ह्या तुम्ही चुका अवश्य टाळा. या जर तुम्ही चुका अवश्य टाळल्या तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता कायम राहील. या सूर्यास्ताच्या वेळेला तुम्ही देवपूजा करा, तुळशीजवळ दिवा लावा, आपल्या देवघरात दिवा लावा, देवाजवळ प्रार्थना करा, घरामध्ये सुखशांती टिकून राहू दे, लक्ष्मी माता कायमची टिकून राहू दे. तुम्ही जर अशा ज्या प्रकारे ह्या जर चुका टाळल्या आणि देवाची जर पूजा केली तर तुमच्यावरती लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होईल आणि तुमचे घर धनधान्याने भरून जाईल. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच व्हिडिओ भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.